माता अरे <will yapmış> भारत माता की आवाज असा केला पाहिजे की परत उद्या एक फोटो सोडायला लागला पाहिजे भारत माता की भारत वंदे बंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा आज दिगंची जिल्हा परिषद गट आणि विठलापूर पंचायत समिती गण दिगंची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार एक निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आजात शत्रू ज्यांना संबोध जात असे सर्वांच्या मनावरती राज्य करणारे वारकरी सांप्रदायातील एक आदर्श व्यक्तिमत्व माननीय कलापांना कुठे नाना माझा तरुण सहकारी मित्र गेल्या अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करणारा युवा चेहरा माननीय वैभव हेगडे उपस्थित माननीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजा भाऊ आटपाडी नगरीचे पहिले नगराध्यक्ष माननीय युटी जाधव आणि तालुक्याचे नेते माननीय हनुमंतराव देशमुख साहेब व्यासपीठावर उपस्थित माजी जिल्हा परिषदचे सदस्य जनार्दन जिम्बल साहेब कालच त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला ते कवकुळी गावचे सुपुत्र माननीय श्रीरंगा नगरसेवक माननीय ऋषी देशमुख उमाजी चव्हाण माननीय संदीप पुजारी डॉक्टर काळे साहेब आपल्या विठलापूर गावचे तरुण सरपंच माननीय बाळासाहेब बरेच मान्यवर आहेत आपले दिलीप पाटील साहेब आहेत आपले अजित जाधव पैलवान भगवान धडस माझी सरपंच धनसवाडी कुटे साहेबांचे चिरंजीव आपले देशमुख साहेब आहेत देशमुखवाडीचे आता बरेच जण आहेत मी राजेंद्रकारच घेतले त्याशिवाय पुढं पहिल्यांदा घेतलं देवत घेतले सर आहेत मोहन भाऊ आहेत आपले माझी एम सदस्य कुंभार साहेब आहेत साहेब आहेत आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण कुठे नानांची उमेदवारी तुमच्या जीवावरती आहे माझा मित्र दुसरा गणेश उधवले ज्याचा कालच प्रवेश झालाय बनेश ओळखत आहे ना त्याने पुंग्या टाईट करून टाकले जामो <laughs> दादा खाली बसले हनुमंतराव देशमुख साहेबांचे चिरंजीव आहेत पुढं म्हणत नाही मी त्यांचं नाव घेतलं पाटील साहेबांचं कोणीतरी पाटील असल्याशिवाय फाईट होत नाही आणि त्यामुळे ना, ना, ना <laughs> बस तर रंगात यायला लागले आणि सगळे तज्ञ आता इकडं उतरायला लागले दिगंज गटामध्ये अशी भाषण करायला लागली कुटे नानाच्या विरोधात नेमकं बोलायचं काय हा प्रश्न त्यांच्या मनात आहे काय बोलणार त्याने काही कुणाचं नुकसान केलं नाही कुणाच्या वाड्यापाचोळ्यावरती पाय दिलं नाही हाडपा त्यांचं दे कुठं नाव नाही काही नाही बोलणार काय एक चांगला माणूस जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे ही भाजपची भूमिका आहे आणि म्हणून अमरसे देशमुख साहेब आणि आम्ही कुठे नानांना दा विनंती करून उभा केला आहे की तुम्ही भाजपमध्ये आलं पाहिजे आणि उभा राहिलं पाहिजे कुठे नानांची उमेदवारी ही हक्काच संरक्षण करण्यासाठी आहे कुठे नानांची उमेदवारी हे हक्काच संरक्षण करण्यासाठी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाने जे आम्हाला अधिकार आणि हक्क दिले त्याच संरक्षण करण्याची आवश्यकता आहे कुठे नाना माझं पंचायत समितीचे सदस्य होते वैभव मला वाटते ग्रामपंचायतला होता ना गोपा पहिल्यांदाच वैभव पंचायत समितीची निवडणूक लढवतोय राजेवाडी गाव एका बाजूनं मतदान करणार आहे झिंबल साहेबांच्या प्रवेशामुळे लिंगुडे गावामध्ये चांगलं वातावरण तयार झालेलं आहे दिगंजीचं तुम्हाला माहित आहे एकदा वारं फिरलं का फिरलं परत दिगाची गरम कोणाला ऐकत नाही आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक लढायची आहे काळजीपूर्वक आगपाडी नगरपंचायतीची जेव्हा निवडणूक लागली तेव्हाची क्लिप लवकर म्हणते फिरते म्हणे सगळ्या लोकांच्या व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती की तुम्ही कसं काय अतिक्रमण करताय असं करता नये महाराजांनी तसं स्टेटमेंट केलं तिथं आणि लगेच परत दीड महिना झाला का इकडं अर्ज भरून ठेवलाय असं कसं चाललं राजकारण आणि ते राजकारण नुसतं पैशाच्या जोरावरती चालू आहे हे काय किराणा मालाचं दुकान आहे काय मतदार म्हणजे बोला तुम्हाला किती द्यायचं लोकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे पैशाचा माल आणि मस्ती जिरवण्याची संधी चालू तुमच्या समोर आली आहे आणि तो पैशाचा माल तुम्ही जिरवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे सगळी आठपाणी इकडंच आहे मी आता खरगणी जिल्हा परिषद गटात तेरा बैठक घेऊन आलो तिथली लोक म्हणली सगळे कार्यकर्ते करगडीलाच गेले म्हटलं जावं लागतं आदेश आल्यावर हो त्यांना कुठे नानांना मी विचारलं कसं कसं आहे वातावरण कुठे नाना, वाता नाना नुसतं हसते त्यांच्या स्माइल मध्येच कळतंय काय आहे ते विठलापूर गावातल्या सर्व लोकांनी अत्यंत विचारपूर्वक मतदान करण्याची वेळ आली आहे आमचा नेता उभा आहे नेत्याचा उभा आहे नका तशी जर तुम्ही निवडणूक बघितली तर, तर पुढच्या दोन पिढ्यांची माती होण्याची शक्यता आहे आणि म्हणून तुम्ही विचारपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे आणि तशा पद्धतीनं दिल्ल दिवसची जिल्हा परिषद गटातली लोक ही मतदान करतील आणि कुठे नानाला जिल्हा परिषद सांगलीला मोठ्या मताच्या फरकानं निवडून देतील कामाच्या बाबतीमध्ये आम्ही कुठंच कमी नाही तुम्ही सांगाल ते काम करायला मी तयार आहे विकास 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 म्हणून हे नागोरा पिकतायत आम्ही हे केलं आम्ही ते केलं आम्ही फरण केलं अरे तुमच्या आता आमदार काही चौदापासून चौदा एकोणीस चोवीस तुम्ही एखादं काम केलं म्हणजे तुम्ही काय उपकार केला अशातला हाल नाही लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे मी विधान परिषदेचा आमदार होतो मी फंड दिला आहे मी काय माझ्या घरचा दिला आहे सरकारचे पैसे आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे पण तुम्हाला तेही जमलं नाही आज तुम्ही जे तालुक्यामध्ये सांगताय आम्ही हे केलं आम्ही ते केलं आम्ही पालन केलं लोक प्रश्न विचारतायत समोर विचारतायत आणि लोकांनी ते विचारायलाच पाहिजे दिगतची जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावात विधान परिषदेचा आमदार असताना किंवा माग जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता असताना समाज कल्याण सभापती प्रमाणात पळकरांना मिळालेला असताना करोडो करोडो रुपयाचा निधी गावागावातल्या सरपंचांना दिलेला आहे जेव्हा मी कुठला गट कुठला पक्ष कुठलं गाव असं विचारलेलं नाही आपल्या तालुक्यातला मतदार आहे आपल्या तालुक्यातलं गाव आहे आपल्या तालुक्यातल्या गावचे सरपंच आहे असं समजून तो निधी दिलेला आहे आणि जि त्यामुळं जिल्हा परिषदची निवडणूक झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद सदस्यांनी पंचायत समिती सदस्यांना सोबत घेऊन मी जरी या विधानसभा संघाचा आमदार नसलो तरी इतल्या आमदारांपेक्षा कमी निधी तुम्हाला पडू देणार नाही हा प्रश्न तुम्हाला विधानसभेचा अजिबात नाही आणि दादागिरी ठेचून काढायचे आपल्याला मोडून काढायचे हे सत्तेची मस्ती जास्त काळ चालत नसते सत्तेचा माग चांगला नसतो आणि तो सत्तेचा माज या लोकांना चढला आहे पोलीस गैरवापर मसूरचा गैरवापर तलाटी अण्णासाहेबांपासून सर्कलपर्यंत नायब तहसीलदारांपासून वरच्या अधिकाऱ्यांच्या पर्यंत लोकांना त्रास देता येतो का याचा सातत्यानं विचार केला जातो परंतु आम्ही प्रत्येक वेळेस कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्याच्या भोवतीला संरक्षणाचं कवच आम्ही उभा करतोय आणि त्या कार्यकर्त्याला पेट्रोल पंपावरती पंचवीस लाखचा घोड झाला जो ते उठतोय टाकतील जो अर का तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे गाड्या का लगेच तिथं पेट्रोल पंपावरती टाकातील टाकातील काय प्रकार आहे आणि रेकॉर्ड काढलंय एवढी छोटी संस्थेमध्ये तुम्ही एवढा मोठा फॉर्ड करू शकता उद्या एखादं चांगलं पद मिळालं तुम्ही काय कराल याची कल्पना सुद्धा केलेली बरी नाही अशी परिस्थिती या तालुक्याची आहे जिल्हा परिषद गटातल्या लोकांनी अत्यंत विचार करण्याची आवश्यकता आहे जिल्हा परिषदची निवडणूक करून याच्याकडे बघू नका पंचायत समितीची निवडणूक म्हणून या बाबीकडं बघू नका एखादा कार्यकर्ता करता कुणबी लागल्यावरती उभा राहतो ते आपण समजून घेऊ परंतु ज्या माणसाला ओबीसीच्या लोकांनी पुढारी केलाय त्या ओबीसीच्या अक्षरावरती जर घरा आणत असेल तर तुम्ही त्याची जागा त्यांना राखून दिली पाहिजे तुम्ही आता वेळेची वाट बघू नका हे चेकिंग करायचं चालू आहे जर हा प्रयोग सक्सेस झाला तर तुमच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्या पासून सरपंचा पर्यंत सर्व ठिकाणी उभा करून तुमच्या आरक्षणाचा गळा घोटायचं काम सुरू आहे आणि याच्यावरती त्या त्या लोकांना आमच्या पार्टीत लोक सोडून द्या त्या पार्टीतली लोक जी मागं पुढे फिरतायत जे स्वतःला पुढारी समजतायत पांढरे कपडे घालून फिरताय चौकामध्ये येत प्रचार करताय त्या लोकांना माझा सवाल आहे की तुम्ही विचारपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे या निवडणुकीमध्ये अत्यंत विचारपूर्वक आमदारांनी पण काही ठिकाणी असे उमेदवार उभा केले पंचायत समितीच्या माणगुळे गरात पण असा उमेदवार उभा आहे काल प्रभा झालेल्या नगरपंचायत मध्ये पण तुम्ही अशी माणसं उभा केली जे मराठवाड्यामध्ये चालत होत जे विदर्भात चालत होत ते तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात ते अकमाणित करून आहे आणि त्याला या राज्यातल्या लोकांचं पाठबळ आहे आणि म्हणून या सगळ्या बाबींचा तुम्ही नीटपणे विचार करा यांना जर यांची जागा नाही दाखवली पैसे पैसे कुठले ते पैसे कष्ट उतुडीला गेले काय मेहनत केली आहे किरण दुकान आहे पुढे पैसे कमवले काय हे सगळे भ्रष्टाचाराचे पैसे आहेत सावकारीचे पैसे आहेत गोर गरिबांच्या मुंड्याकडे गळलेले हे पैसे आहेत आणि त्या पैशाच्या माझावरती जर कोणी सत्ता कागीज करण्याचा का प्रयत्न करत असेल तर दिगांची जिल्हा परिषद गटातली जनता स्वाभिमानी आहे लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं दिलेल्या अधिकाराची जाणीव आहे अधिकारांचं संरक्षण करण्याची हिंमत या दिगंची जिल्हा परिषद गटाच्या लोकांच्या मनगटामध्ये आहे त्यांचं कर्तव्य काय हे आमच्या इत्या मतदारांना माहित आहे आणि म्हणून मला तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे आपल्या हक्कावरती जर कोणी गळा आणत असेल आपल्या अधिकाराचा नदीवरती पाय देण्याची जबाबदारी आहे जर तुम्ही तो पाय दिला नाही तर तो पाय तुमच्या गळ्यावरती येणार आहे तुमच्या पोरा बाळांच्या गळ्यावरती येणार आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अत्यंत डोळसपणे तुम्ही बघण्याची आवश्यकता आहे मी त्यांची काही भूमिका ऐकली आहे परंतु त्या दिगंजीच्या सभेमध्ये मी सविस्तरपणे या विषयावरती बोलणार आहे पण इथून जाताना विठलापूर गावातल्या लोकांना तर माझी विनंती आहे छोट्या छोट्या समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही प्रत्येक माणूस आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून धडपडतोय प्रत्येक समाजाला वाटतय की आमचा प्रशासनामध्ये टक्का वाढला पाहिजे आमचा अधिकारी झाला पाहिजे तहसीलदार झाला पाहिजे झाला झाला पाहिजे पाहिजे प्रत्येक समाजाला वाटत की प्रशासनातला आमचा टक्का वाढला पाहिजे आणि प्रशासनातला टक्का वाढता वाढता राजकारणामध्ये सुद्धा आम्हाला आमच्या लोकसंख्येप्रमाणे हिस्सा मिळाला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं परंतु तसं होताना दिसत नाही निवडणूक निवडणुकीची उमेदवारी तिकीट तुम्ही मेरेनचे आहात का तुम्ही निवडून येऊ शकता का ही क्षमता बघून दिली जाते आज एका अल्पसंख्याक समाजातून आलेल्या मूळ ओबीसी असणाऱ्या कलापांना कुठे यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे आणि उमेदवारी तुम्ही सार्थ ठरवली पाहिजे ही विनंती करण्यासाठी आम्ही चालू आहे दोन ठिकाणी आम्ही उमेदवारी दिली आहे लोणारे समाजाला जत विधानसभा मतदारसंघामध्ये शेगावला डॉक्टर शिवाजीराव खिलारी तो पण व्यक्ती असा नारायण सारखा आहे इथं नारायण उमेदवारी दिली आहे इंदा गरीब मराठा समाजापासून सर्व बहुजन समाजाला माझी विनंती आहे हिंदूत्व काय आणि चुकीच्या पद्धतीने प्रचार करत नाही परंतु जेव्हा एखादा नेता लीडरशिप करतो या सगळ्या बहुजन लोकांच्या पाडवावरती पाठिंब्यावरती गेले 20 वीस वर्ष सत्ता भोगतो आणि जेव्हा तिकीट वाटपाची वेळ येते नेते ठरवता तिकीट कोणाला द्यायचं तेव्हा स्वतःच्या मुलाला कुंडबी थाकल्यावरती निवडणूक लढवण्याचे मन मन तेव्हा ते पाहिजे ती क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे एखादा दुसरा कोणी कार्यकर्ता उभा राहिला तर ते आपण एवढं सिरियस घेतलं नसतं आज ज्यांच्या हातामध्ये तिकीट देण्याचं आहे तीच लोक उद्या सर्व ठिकाणी तिकीट अशा पद्धतीने देतील सुताराचा लोहाराचा कुंभाराचा सोनाराचा पोरवा ग्रामपंचायतचा सदस्य अजून झाला नाही आणि अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर आपण चुकीच्या वळणावरती जाऊ तालुक्याविषयी सविस्तर आम्हाला बोलायचं आहे त्यांची काय काय स्टेटमेंट येणार आहेत मला माहीत आहे त्याची मला जाणीव आहे आणि म्हणून त्यांची स्टेटमेंट आल्याच्या नंतर पाच तारखेला तिघंचीमध्ये आपण सविस्तर या विषयावरती बोलू चर्चा करू लोकांच्यामध्ये जाऊ परंतु आमदार आणि इथे पुढारी ज्या पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाचं राजकारण करून आहे त्यांना जा त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही ही भूमिका तुम्ही आधी आम्ही घेतली आहे अमर्ष बाबूसाहेब यांनी जी भूमिका स्ट्रॉंगली घेतली कौतुकास्पद आहे का त्यांना वाटत नाही परंतु त्यांनी भूमिका स्पष्टपणे घेतली आहे की आमची भूमिका काय आहे आम्हाला कुठली भूमिका घेऊन पुढे जायचं आहे आणि त्या भूमिकेशी अनेक लोक सहमत आहेत चर्चा आहे लोकांच्या मध्ये की बापूसाहेबांनी जी भूमिका कळवा दिग्गजची मध्ये घेतली ती भूमिका सगळ्या लोकांना मांडली आहे आज हे सगळे इकडे पळतायत दर ठरवत दर ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच सरपंच माजी सरपंच बोपडाचा दर कसा बाजारात ठरवतो तशा पद्धतीने मताचा दर ठरवायला लागले हिंगणं फिरताय म्हणे वातावरण लय टाईट आहे काय टाईट नसतं तुम्हाला बष्ट करायला लई वेळ लागत नाही आम्हाला पंक्चर झाल्यावर पर... पंक्चर झाल्यावर हळू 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 आवाज आली आम्ही पंक्चर करत नाही डायरेक्ट जागेवर बसते असं टायर केलं त्याला मागावी जाता येत नाही पुढं पण जाता येत त्यामुळं आपल्याला ते करावं लागणार आहे सगळ्या तालुक्याचं राजकारण गाणेर्ड करून टाकलंय आणि बोंबा उच्चारणावरून म्हणजे बिहार करायचं चालले आम्ही तुम्ही बोबड उचलणार गाडी टाकणार कापून खाणार बिहार करतोय आम्ही हा नगरपंचायत मध्ये इतका यांना मास वरून आदेश आले पाच शिवसेना भाजपची युती करा मी म्हटलं आता नुसतं आपण ऐकू आपण काय बोलायला नको आधीच आपलं काम फाट्या नाव आहे आपण गप्प म्हणून <laughs> होईल बापूसाहेबांनी आम्हाला बोलवलं मुंबईला परत बोलवलं कोल्हापूरला म्हणे वरून आदेश आहे शिवसेना भाजप अलायन्स ठीक आहे बापूसाहेबांना म्हणलं तुम्ही आधी का तुम्ही बोला त्यांनी प्रस्ताव दिला नगराध्यक्ष शिवसेनेचा नगराध्यक्ष शिवसेनेचा नऊ जागा भाजपला आठ जागा त्यांना आता ह्याच्यापेक्षा काय प्रस्ताव असू शकतो का आणि मग त्यात म्हणले सतरा शून्य होणार आहे ना आता कशाला द्यायचं देता येत नाही परत त्याच्या पुढचा प्रस्ताव युती करायचा आहे भाजप बरोबर गोपीचंद बघून युती करायची आहे कुठला प्रस्ताव आहे गोपीचंद भाजपच्या युतीमध्ये नाही पण युती करायची पालकमंत्री मोदयांच्या हा विषय गेला पालकमंत्री म्हणले तुमच्या तुमच्या पद्धतीने युती करा मी सगळी तिकीट गोपीचंदा देणार आहे आम्ही युती असली करत नाही मग ते पालघर मिळू आणि मग युती जाधव सर फिनिक्स पक्षासारखे खुर्चीतच जाऊन बसले टाळे <laughs> <laughs> एकदा लोकांनी हो निवडू हातात येतील काय होत नाही दिव्यांत पण हेच म्हणाले सगळं वाटू द्या सगळं होणार आहे पण तुम्ही जर ही चूक केली ना तुम्हाला चाळीस वर्ष हे निस्तारावं लागणार आहे किती वर्ष ठीक आहे तुम्ही गंमत जम्मत बघू ना आठ सात तारखेचा विषय नऊ तारखेला संपला असा ह्या निवडणुकीचा अर्थ नाही ह्या निवडणुकीला कंगोरे वेगळे ह्या निवडणुकीचा अर्थ वेगळा आहे आणि त्यामुळं त्यांच्या सोबत काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे तुम्ही राजकीय होऊन करण्याची आवश्यकता आहे आमच्या पाठी तर करतीलच सामान्य लोक करतील दिगंजी त्या कर लोकांचा मला अनुभव आहे मी वंचित तुम्हाला आलो होतो नंबर वनचं मतदान मला दिगंजी मध्ये होतो कोणाकर्ता मतदान का। नाही लोकांनी मतदान केलं लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली तशाच पद्धतीनं ही निवडणूक दिगांची जिल्हा परिषद गटात लोक हातात घेणार आहेत आणि कुठे जाणार अलगर जिल्हा परिषद मध्ये नेऊन ठेवणार आहेत अलगर आम्ही कापील नाही आम्ही मेहनत करू लोकांच्या मध्ये जाऊ लोकांना आमचा अजेंडा समजावून सांगू राजेवाडीच्या तणावाला पॉईंट पंचाहत्तर टीएमसी एम सी पाणी कायमस्वरूपी मंजूर करा अशी मागणी मागणी झाली तर मानगंगा राजवाणीच्या तलावामध्ये पाणी आल्याच्या नंतर मी एके दिवशी तिथे गेलो होतो हजार दोन हजार चार हजार लोक तिथं त्या सांडीवरती होते आणि म्हणून सरकारकडून मी प्रस्ताव मांडला पावसाचं पाणी आल्याच्या नंतर सांडीत पाणी खाली जात असताना जर जा हजार लोक पर्यटन करण्यासाठी राजेवाडीला येत असतील उर्मोरीतून जेव्हा तुम्ही पाणी द्याल आणि आमची राजेवाडी तलाव पूर्ण कायमचा भरलेला असेल तेव्हा तिथं एक पर्यटन केंद्र राज्य सरकारनं डेव्हलप केला पाहिजे ज्याला जलसंपदा खात्याची तिथं जमीन आहे त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झालंय आमचे शेतकरी आहेत त्यांना समजावून सांगून जर एक चांगलं बोटिंग सेंटर एक चांगलं रिसॉर्ट जर तिथं केलं तर सांगली सातारा आणि सोलापूरची लोक तिथं हजारोच्या संख्येने येऊ शकत आहेत आणि राजेवाडीचं पर्यटन वाढू शकतं आणि या प्रस्तावाला आता राज्य सरकार मान्यता देण्याचा विचार करत आहे आम्ही नवीन नवीन विषय घेऊन चाललोय पुढं आम्ही काय नुसतं पोलीस स्टेशनला याला टाक त्याला काय आम्हाला वेळ नाहीये आणि त्याची आम्हाला गरज पण नाही सगळे उद्योग काय चालवतात तुम्हाला माहित आहे ह्याचा धंदाच ही आहे पण एके दिवशी पोलीस उलटले तर तुम्ही जाल कारण काळ काय एकसारखा राहत नसतो ग्रहात अर्थ बदलत घराने जागा सोडली तर मग आवड होऊन जाईल वाचवायला पण कोणी येणार नाही आणि त्यामुळं दिगंजी जिल्हा परिषद गटामध्ये कुणाला धमक्या देण्याच्या बांधणी तुम्ही पडू नका तुमचं हे करून तुमचं ते करू तुमचं फलान करू काय करू शकत नाही तुम्ही गोपीचंद पळणकर तुमच्या सोबत आहे घाबरून कुणीच मतदान करायचं नाही घाबरणाऱ्यांनी मतदान करायचं नसतं मी परवा पुजारवाडीमध्ये बोललो जेव्हा इंग्रज पहिल्यांदा ता भारतात आले तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्या लिहिलं की जेव्हा आम्ही भारतामध्ये आलो आणि आमचं सैन्य घेऊन आम्ही चाललो होतो आमच्या बरोबर दोन अडीच हजारच लोक होती आणि त्या इंग्रजी अधिकाऱ्यांच्या गणवेशात होती आणि जेव्हा घोड्यावरून आम्ही निघालो तेव्हा आम्हाला रस्त्याच्या दुतर्फा लाखो लोक बघायला थांबली होती लाखो लोक काय आलंय कसं आलय कस दिसतय एकदम घोडा लय भारी आहे त्याचा ड्रेस लय भारी आहे त्याची बंदूक भारी आहे रस्त्यावरती तो अधिकारी म्हणतोय त्यातल्या प्रत्येकाने एक एक जरी दगड मारला असता तर आम्ही सगळे मरून गेलो असतो परंतु दगड मारलाच नाही त्यांनी दगड न मारल्यामुळं पुढचे दीडशे वर्ष इंग्रज या भारतावरती राज्य करून गेले किती वर्ष आणि म्हणून हा इंग्रज तुमच्याकडे यायला लागला आहे <laughs> मग तुम्ही त्याला बघायचं का दगड मारायचं हे तुम्ही ठरवा गंतीचं म्हणून मी सांगत नाही गमतीचं म्हणून मी सांगत नाही हे चुकीच्या पद्धतीने व्हायला लागलंय आणि ते होता कामा नये आमची भूमिका उघड आहे आमची भूमिका स्पष्ट आहे आमच्या भूमिकेमध्ये आत आणि बाहेर काहीच नाही काहीच नाही आणि त्यामुळं तुम्ही पेटून उठा सगळे बाहेर पडा उद्या तीन चार पाच तीन दिवसामध्ये असं रान फिरवा इथलं त्यांना पळती भूई थोडी झाली पाहिजे राजकारणामध्ये दुसऱ्याच्या अधिकारावरती गदा आणून जर कोणी मुलाचं पुनर्वसन राजकारणामध्ये करत असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे ही बाब

म्हणजे टेंबूच पाणी ज्या राहिलेल्या गावाला द्यायचं आहे त्यासाठी मतदान आहे कुठे जाणार मतदान म्हणजे राजेवाडीच्या तलावाच्या बाजूला पर्यटन केंद्र निर्माण करण्यासाठी मतदान आहे कुठे जाणार मतदान म्हणजे राजेवाडीचा तलाव पॉइंट पंच्याहत्तर टीएमसी पाणी मंजूर करण्यासाठी मतदान आहे कुठे जाणार मतदान म्हणजे मानगंगा नदी बारमाही करण्यासाठी मतदान आहे कुठे जाण्याला ना मतदान म्हणजे ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मतदान आहे आहे संविधाना मतदान म्हणजे मतदान महत्वाचं कर्तव्य आपण बजावतोय यासाठी मतदान आहे आणि त्यासाठी तुम्ही विचारपूर्वक मतदान करा आमदाराला बाजीरावाला मुकाला तर ते बघितलं